नमस्कार, हे अर्धा किलो बेसन घेतलं आहे. बेसन पीठ हे घरामध्ये मी डाळ भाजून हे चक्कीवरती दळून आणलं आहे, जाडसर जसं लाडूला पाहिजे तसं. तर अर्धा किलो बेसनमध्ये मी ही पाऊण वाटी पिठी साखर टाकणार आहे. पिठी साखर आणि पाऊण वाटी तूप टाकणार आहे. आता हे तूप बेसन आपलं चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं तूप टाकून भाजून घेतात. मी 2-3 चमचे तूप टाकून भाजून घेतलं आहे. डायरेक्ट बेसनामध्ये तूप टाकलं नाही आहे, थोडं थोडं बेसन भाजताना तूप टाकून घ्यायचं, तेव्हा त्याला चव चांगली येते. आणि हे चण्याची डाळ मी चांगली अशी दाणेदार चांगली चक्कीतून दळून आणलेली आहे. बघा आता हे बेसनाचा कलर कसा झाला आहे, पहिला कसा होता आणि आता कसा झाला आहे. आणि मग नंतर मग आपण ह्याच्यामध्ये एकदम ही सगळी प्रोसेस पूर्ण आपण स्लो कमी गॅसवरतीच करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप टाकते. 2 चमचे तूप टाकून मी हे भाजून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं दूध टाकते. गरम बेसनामध्ये दूध टाकलं तर मस्त असं बेसन रवाळ होऊन जातं एकदम, आणि गरम गरम असं मस्त त्यामध्ये बेसनाच्या ह्याच्यामध्ये चांगलं रवाळपणा येतो आणि दाणेदार होऊन जातं. आता हे गरम करून झालं, आता हे मिश्रण थोडंसं कोमट झालं की नंतर ह्याच्यामध्ये मी पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे, ही याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि आपण हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटमध्ये मी 10-12 काजू घेतले आहेत, चारोळे घेतले आहेत आणि मनुका घेतले आहेत. आता हे आपण त्याला सजावटीसाठी जी लावू शकतो आणि ह्याच्यामध्येही टाकू शकतो आपण बेसनाच्या लाडवामध्ये. तर तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही करू शकता. आता मी ह्याच्यामध्ये 1 चमचा ही इलायची पावडर टाकली आहे. इलायची पावडर मी घरात बनवली आहे. मस्त असं इलायची गरम करायची आणि मस्त मिक्सरला लावून घ्यायचं. मस्त बारीक पावडर होते, बाहेरून आणायची गरज नाही. आणि असे लाडू वळून घ्यायचे. बघा, जर मिश्रण जरा कोरडं वाटत असेल तुम्हाला तर ना मिश्रण चांगलं हाताला चोळायचं, आपल्या हाताच्या उभेने त्याच्यामधलं तूप रिलीज होतं आणि मस्त लाडू वळले जातात. हे बघा किती मस्त लाडू वळलेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि थोडंसं त्याच्यामध्ये आपण लाडू बनवताना एक चुटकी मी मीठ टाकलं आहे, बस मिठाने गोडवा थोडासा वाढतो म्हणून. आणि हे बघा आपले लाडू तयार आहेत. हे अर्धा किलोचे एकदम 24 लाडू झाले आहेत. 2-3 खाऊन टाकले बनता बनता बनवता माझ्या मुलींनी. हे बघा मस्त बेसनाचे असे दाणेदार लाडू तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.